सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न असलेल्या सर्व कॉलेजेसना मुलींच्या मोफत शिक्षण योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले. एकही पात्र मुलगी या योजनेपासून वंचित राहू देऊ नका. सरकारने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन केले नाही तर संबंधित कॉलेजवर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा प्राचार्य आणि विभाग प्रमुखांना विद्यापीठाने दिला आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं नुकतंच वेबसाईटवर परिपत्रक जारी केले. त्याआधी प्रशासनानं ऑनलाईन मीटिंग, व्हॉट्सअप ग्रुपद्वारे पात्र असलेल्या मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षणापासून वंचित ठेवू नका असे कॉलेजेसना सूचित केलंय. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या निर्णयानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आणि इतर मागासवर्गामधील विद्यार्थिनींना आता व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी शिकवणी आणि परीक्षा शुल्कातून 100% सवलत दिली जाणार आहे. याबाबतचा आदेश सर्व सरकारी विद्यालय, सरकारी अनुदानित खाजगी संस्था, अंशतः अनुदानित महाविद्यालय आणि कायमस्वरूपी विना अनुदानित महाविद्यालयांना लागू आहे. पात्र विद्यार्थिनींना मोफत शिक्षण योजनेचा संपूर्ण लाभ द्यावा अशा सूचना सर्व संस्थांना दिलेल्या आहेत. विद्यापीठाच्या सूचनांचे उल्लंघन झाल्याचे समोर आल्यास संबंधित संस्थेवर कारवाई केली जाईल. कोणत्याही महाविद्यालयाकडून पूर्ण शुल्क मागितले जात असेल त्याबाबत तक्रार आल्याची चौकशी करून कारवाई केली जाणार असल्याचे विद्यापीठ प्रशासनाने सांगितले आहे. संस्थांनी आतापर्यंत किती मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण योजनेचा लाभ दिला याबाबतचा तपशीलवार अहवाल उच्च शिक्षण सहसंचालकांच्या कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे, असेही विद्यापीठाने म्हटलंय. राज्य सरकार राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना राबवते. यानुसार मुलींसाठी मोफत शिक्षण योजना राबवली जाते. या योजनेबाबत शासकीय परिपत्रकानुसार ही योजना उच्च शिक्षण विभागांतर्गत नोंदणीकृत सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमांना लागू होते. या प्रवेशासाठी पात्र मुलींकडून शिक्षण शुल्क वसूल करू नका असे स्पष्ट निर्देश सरकारने महाविद्यालयांना दिलेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.